तर नमस्कार मंडळी, मी विजय निकम पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आमच्या मंडळाची सत्यनारायणाची महापूजा आहे. तर सकाळपासून मी बाहेर होतो, व्हिडिओ काढायला भेटले नाही. आरती झाली, पूजा आली, पूजेची थोडी व्हिडिओ काढलेली आहे. तर आता आरतीची व्हिडिओ आधी करायला भेटली नाही. आता जातो आम्ही वरती, तिथे पूजा आहे तिकडे जातो आता. तर आपले सर्व मित्र आहेत मंडळी इकडे, श्रवण वगैरे आहेत. आणि बघा आम्ही कुर्ता केले,
हा कुर्ता गेले. मोठी बाई टी शर्ट ने, ए टी शर्ट ने, ए टी शर्ट ने,
टोपी केलो. संघर्ष मंडळ डोंगरोली.
स्टील बॉडी.
जातो आम्ही वरती, तू दिसशील बघ.
त्यामुळे राजा धनपुत्र वगैरे हे ऐश्वर्य संपन्न झाले व या लोकात सुखून शेवटी शेवटी सतप्रजा सतलोकांगरे राजा व त्याने प्रसाद त्याग केल्यामुळे त्याला दुःख प्राप्त झाले. ते असे भक्तियुक्त अंतर्नाय सत्ताची फिरून करणे असे झाले होते, परंतु राजा पाहून त्या ठिकाणी गेला नाही.
तर आता महाप्रसाद होतोय आणि आम्ही सकाळपासून काय कामासाठी बाहेरच होतो. पूजेच्या सामानासाठी बाहेर होतो, सामान वगैरे आणला. आता जेवते सर्व. मी आलो आहे डाल आणायला. तर डाल पाहिजे आम्हाला. आणि तुम्ही इकडे जेवाय बसलो हा, जेवा जेवा डाल दे. तर वरती जेवाय बसले आणि इकडे अर्धी महिला जेवाय बसलेत. तर मंडळाचे माणसं आहेत इकडं, सदस्य इकडे आहेत, संदेशदा आणि विलास अण्णा. तर आता आम्ही जातोय, तर जेवण वाढायला जातोय.
मी बनवलं म्हणून.
झाली का डाल? डाल दे इकडं.
अरे माझं पोरगा रडताय, पोराला घे जा माझ्या.
त्या लोणचा पाडले ओंकारने त्या ग्लास मध्ये.
हे थांब जरा आधी कुठं वागता.
तर प्रतेश डोंगरे,
अरे काजूच्या बिया, काजूच्या बिया,
प्रतेश डोंगरे
चालेल चालेल, नको मला नको.
भाजी वाढतोय. तर बाकीची पोरं कुठे गेली?
ते काय यायचं लवकर जेवायला तर तो आली नाही. आम्हाला पण भूक लागली की नाही.
सकाळपासून काम करतोस?
सकाळपासून भाई दमलोय.
तिकडे काय करतोस? पाणी कोण वाढणार? जा तिकडे. तर यश खाडे सकाळपासून काम करतोय, आर्यन डोंगरे पण सकाळपासून काम करतोय.
डोंगरे अनुज आहे.
तू ए असं अनु भात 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 पत्या प्रतेश झाकण तरी खोल त्याचा.
याला गेला मगाशी बोलवलं.
तर आताच आम्ही जेवलो आणि आजचा नजारा बघा, तुम्हाला दाखवतो थांबा. गेल्या वर्षी असं झालेलं, यावर्षी पण असंच आहे. पावसाचा येण्याची शक्यता आहे, दाखवतो तुम्हाला थांबा. ढगाळ असं वातावरण आहे. आता महिलांचे खेळ चालू आहेत.
आम्ही फक्त एकच फुगा फोडलाय.
समाधी संजीवना हरी पाठ समाधी संजीवना हरी पाठ. हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा. हरे मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करे? पुण्याची गणना कोण करे? हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा.
वावताची धन्य हो.
जाओ नित्य फोडी
अतिरिक्त कोट्या तुळशी
भजे का त्वरित भाव नियुक्त
हा झूम करत ना, झूम कर असा राहिले.
ज्ञानदेव जाणे रामकृष्ण म्हणे.
हा झूम नाही होत, जवळ जाऊन करायला लागेल ना.
ऐकुंठ भुवनी घर केले.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे?
जाणीवने निवा भगवंती नाही.
हरे उच्चारणे पाय मोक्षाचा
नारायण हरे उच्चारण माता.
कळी का तरी गण नाही.
हे तुझ्या प्रमाणाने नवे वेदाची.
ते जीव जंतू केवी कळे
ज्ञानदेव फळ नारायण पाठा.
सर्वत्र वैकुंठ केले असे.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे?
हे तत्व नाम दुडाधारी म्हणा.
हरीची करुणा येईल दोषे
ते नामत्व ते राम कृष्ण गोविंद.
वाचेची सद्गदा जपे आगे
नाम तत्पर नाही रे अन्यथा.
वायान पंथा जाशील जाणे.
ज्ञानदेव सफळ रुक्मणांतरी.
दारुणी श्री हरी जपे सदा.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे?
सर्व सुख गोडी साई सती निवारी.
रिकामार्ग गडी राहू नको
घटी व्यवहार सर्व संसार.
वाया
धारा हरे वीणा
नाम मंत्र जप कोटी जाईल पाप
करून राहे
सर्वत्र काढील सर्व माया येतो
यास वडील पुन्हा
सर्वत्र भाव धरिले करून
शांतीदाय भावना हरे करे.
हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा
पुण्याची गणना कोण करे?
हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करे?
जय जय गोपाल.
जय जय गोपाल माये, जय जय गोपाल माये, जय जय गोपाल माये, जय जय गोपाल माये. हरे.